शिवाजी महाराज या नावानेच प्रत्येक मराठी माणसाच्या मनात अभिमान आणि ऊर्जा संचारते. ते केवळ योद्धा नव्हते, तर दूरदृष्टी असलेले एक महापराक्रमी नेते होते. त्यांनी स्वराज्याचे स्वप्न पाहिले, जिथे प्रत्येक व्यक्तीला स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार असेल. आज आपण त्यांच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकणार आहोत, त्यांच्या जन्मापूर्वीपासून ते त्यांच्या अखेरच्या श्वासापर्यंतचा प्रेरणादायी प्रवास. 17व्या शतकाच्या आरंभीचा काळ. भारत मुघल साम्राज्याच्या प्रभावाखाली होता, तर दक्षिण भारतात आदिलशाही, कुतुबशाही यांसारख्या सत्तांचे वर्चस्व होते. याच काळात शहाजी राजे भोसले, एक धाडसी मराठा सरदार, आदिलशाही दरबारात सरसेनापती होते. त्यांच्या पत्नी जिजाबाई या धार्मिक, परोपकारी आणि पराक्रमी स्त्री होत्या. त्यांचे एक स्वप्न होते, असा पुत्र घडवायचा जो अन्यायाविरुद्ध लढेल आणि या भूमीला स्वतंत्र करेल. शिवनेरी किल्ल्यावर 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाबाईंनी एका तेजस्वी पुत्राला जन्म दिला. या बालकाचे नाव ठेवले गेले शिवाजी, देवी शिवाईच्या आशीर्वादाचे प्रतीक. हा मुलगा इतिहासाचा प्रवाह बदलणारा ठरणार होता, हे सर्वांनाच जाणवले. शिवाजींचे बालपण शिवनेरी किल्ल्यावर गेले. जिजाबाई त्यांना नेहमी रामायण, महाभारत यांसारख्या धर्मग्रंथांतील कथा सांगत असत. या कथांमधून त्यांच्यात धर्म, न्याय आणि लोककल्याणाच्या मूल्यांची रुजवात झाली. शहाजी राजेंनी त्यांना युद्धकौशल्य, घोडेस्वारी, तलवारबाजी यांचे कठोर प्रशिक्षण दिले. त्याचसोबत राज्यकारभार आणि मुत्सद्देगिरीचे धडेही शिकवले. शिवाजी लहान वयातच लोकांच्या हालअपेष्टा, फौजगिरीचा अन्याय यांचा अनुभव घेत होते. त्यांच्या मनात स्वराज्य स्थापन करण्याची ठिणगी तेव्हाच प्रज्वलित झाली होती. 1645 साली अवघ्या 16व्या वर्षी शिवाजींनी स्वराज्य स्थापनेची वाटचाल सुरू केली. त्यांनी पहिले विजयाचे निशाण तोरणा किल्ल्यावर फडकावले. यानंतर चाकण, कोंढाणा, सिंहगड आणि राजगड किल्लेही त्यांनी आपल्या अधिपत्याखाली घेतले. हे विजय केवळ लष्करी नव्हते, तर ते अन्यायाच्या विरुद्ध उभ्या ठाकलेल्या स्वाभिमानी नेतृत्वाचे प्रतीक होते. शिवाजींनी गनिमी कावा या नवीनीकरणात्मक युद्धतंत्राचा वापर केला. कमी सैन्य असूनही गती, चातुर्य आणि आश्चर्याचा उपयोग करून त्यांनी शत्रूंवर विजय मिळवला.
शिवाजींच्या विजयांच्या बातम्या आदिलशाही दरबारात पोहोचल्या आणि त्यांनी शिवाजींना रोखण्यासाठी अफजलखानासारख्या पराक्रमी सरदाराला पाठवले. 1659 मध्ये प्रतापगडावर अफजलखान आणि शिवाजींची ऐतिहासिक भेट झाली. अफजलखानाने शिवाजींना मिठी मारण्याच्या बहाण्याने मारण्याचा डाव रचला होता. पण सावधगिरीने आपल्या अंगात लोखंडी कवच घालून आणि वाघनखे लपवून शिवाजींनी हा डाव उधळून लावला. अफजलखानाला ठार करून त्यांनी प्रतापगडाच्या लढाईत मोठा विजय मिळवला. शिवाजींच्या वाढत्या शक्तीने मुघल सम्राट औरंगजेब अस्वस्थ झाला. 1666 साली औरंगजेबाने शिवाजींना आग्रा दरबारात बोलावले आणि त्यांना कैद केले. मात्र शिवाजी केवळ योद्धे नव्हते, तर ते कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांनी आपला आणि आपल्या पुत्र संभाजीचा सुटकेचा मार्ग शोधला. गोड्यांच्या टोपल्यात लपून त्यांनी अतिशय चतुराईने पलायन केले. 1674 साल हे शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील अत्यंत महत्त्वाचे वर्ष होते. त्यांनी रायगडावर Chhatrapati म्हणून राज्याभिषेक केला. या सोहळ्याने स्वराज्याची अधिकृत स्थापना जाहीर केली. मोरोपंत पिंगळे, गागाभट यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी लोकहिताच्या सुधारणा केल्या. शेती, न्यायव्यवस्था आणि आरमारी शक्ती यांना त्यांनी प्राधान्य दिले. शिवाजी हे पहिले भारतीय राजे होते ज्यांनी आरमारी सक्षमता ओळखली. त्यांनी कोस्टल संरक्षणासाठी भव्य आरमार उभारले. शिवाजींच्या प्रशासनात न्याय आणि लोककल्याणाला अग्रक्रम होता. त्यांनी अन्यायकारक कर रद्द केले आणि एक न्याय महसूल प्रणाली लागू केली. त्यांचे राज्य धर्मनिरपेक्ष होते, जिथे सर्व धर्मांना समान आदर मिळत होता. त्यांच्या सैन्यावर कडक नियम होते. महिलांचा आदर करणे, मंदिरांची तोडफोड न करणे हे नियम त्यांनी नेहमीच पाळले. शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यात 300हून अधिक किल्ले जिंकले. त्यांच्या मोहिमा नेहमीच योजनाबद्ध, अचूक आणि साहसी होत्या. कोंढाणा किल्ल्याच्या लढाईचा उल्लेख केल्याशिवाय शिवाजींच्या विजयगाथा पूर्ण होऊ शकत नाही. 1670 साली तानाजी मालुसरे यांनी कोंढाण्याचा विजय मिळवला. या लढाईत तानाजी शहीद झाले. त्यावेळी शिवाजींनी दुःखद शब्दांत म्हटले, गड आला पण सिंह गेला. 3 एप्रिल 1680 रोजी रायगडावर शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचा मृत्यू म्हणजे एका युगाचा अंत होता. पण त्यांचा आदर्श आणि स्वराज्याची संकल्पना जिवंत राहिली. संभाजी महाराजांनी त्यांच्या वारशाची जबाबदारी सांभाळली आणि मुघलांशी संघर्ष सुरू ठेवला.
आजही छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ इतिहासातील एक नाव नाही, तर ते प्रेरणेचे स्रोत आहे. त्यांच्या किल्ल्यांवरून त्यांच्या पराक्रमाच्या कहाण्या ऐकू येतात. त्यांची आदर्श राज्यव्यवस्था आणि सर्वसमावेशक दृष्टिकोन आधुनिक नेतृत्वासाठी पथदर्शक आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन आपल्याला शिकवते, कधीही मान तुकवू नका, नेहमी ती उंच ठेवा. त्यांनी दाखवलेली शौर्याची आणि न्यायाची वाट आजही लाखो लोकांसाठी प्रेरणादायी आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ राजे नव्हते, तर ते एक युगपुरुष होते. त्यांचे कार्य आणि विचार सदैव अजरामर राहतील. जय भवानी, जय शिवाजी. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जर तुम्हाला या महान पुस्तकाचा सारांश आवडला असेल आणि अशा अजून अद्भुत साहित्यकृतींचे सारांश पाहायचे असतील, तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा BOOKS SOUL क़िताब की आत्माला. तुमचं प्रेम आणि पाठिंबा आम्हाला मराठी, हिंदी आणि जागतिक साहित्यातील महान पुस्तकांचे सारांश तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रेरित करतो. तुमच्या प्रतिक्रिया आणि सूचना खाली कॉमेंट्समध्ये जरूर कळवा. पुढील व्हिडिओमध्ये आणखी एका प्रेरणादायक पुस्तकासोबत भेटू. तोपर्यंत वाचा, शिका आणि पुढे वाढत राहा.